नागपूर ते पुणे दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या एक्सप्रेसला ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखवण्यात आला या एक्सप्रेसमुळे नागपूर ते पुणे हे अंतर अवघ्या बारा तासांवर आलंय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरमध्ये उपस्थित होते नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकावरून ते पुणे दरम्यान धावणारी ही वंदे भारत एक्सप्रेस आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर बारा तासात कापणार आहे या वंदे भारत एक्सप्रेसला कोपरगाव रेल्वे स्टेशनवरही थांबा मिळाला आहे सदर वंदे भारत एक्सप्रेसचं कोपरगाव रेल्वे स्टेशन आगमन होताच मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं आहे सदर वंदे भारत एक्सप्रेसचं स्वागत करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे माजी आमदार स्नेहलता कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संदीप वर्पे ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे आदींसह रेल्वे अधिकारी कर्मचारी रेल्वे पोलीस शहर पोलिसांसह विविध पक्षाचे पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी खासदार भाऊसाहेब वाघचौरे आमदार आशुतोष काळे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वंदे भारत एक्सप्रेस ला हिरवा झेंडा दाखवला असून वंदे भारत एक्सप्रेस पुढे रवाना झाली आहे या सुविधेमुळे कोपरगाव आणि परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी रुग्णांना उपचारासाठी व्यापाऱ्यांना व्यवसायासाठी आणि नागरिकांना पर्यटनासाठी प्रवास अधिक सुलभ होणार आहे नागपूर ते पुणे या मार्गावर वंदे भारत या ट्रेनच अनावरण किंवा सुरुवात आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हस्ते झालं याची मागणी अनेक लोकांची होती आणि आता ही सुरुवात वंदे भारत ची झालेली आहे मी मोदी साहेबांचं आणि रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या कोपरगाव बस स्थानकचे अनेक जे विषय होते ते वारंवार वैष्णव साहेबांच्या सा लक्षात आणून देऊन त्याचेही त्यांनी सकारात्मक दखल घेऊन आपल्या अमृत भारत योजनेमध्ये आपल्या रेल्वे स्टेशनचा समावेश करून आपल्याला रेल्वे स्टेशनचं लिकरण या ठिकाणी बघायला मिळते अजूनही बाकीचे प्रश्न असतील किंवा अनेक रेल्वेचे थांबे असतील या ठिकाणी मागणी मी केलेली आहे आणि बाकीचे पण आपल्याला नवीन रेल्वे या ठिकाणी चालू करण्यासाठी बाकीचे राहिलेले विषय मांडून ते आपण सोडून घेण्यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा चालू राहील मी दोघांचंही मोदी साहेबांचा आणि वैष्णव साहेबांचा मनापासून आभार मानतो काही वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे या रोडला चालू केली विशेषतः कोपरगाव या ठिकाणी त्याला थांबा दिला ज्याच्यामुळे कोपरगावच्या विकासामध्ये फार मोठा फायदा होणार आहे कोपरगाव परिसरातील सर्व लोकांना याचा लाभ घेता येणार आहे त्यामुळं फार मोठी फार मोठा विषय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद आज या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की वंदे भारत रेल्वे गाडीचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं आज या ठिकाणी ही दरवेळेला येणार ही गाडी या ठिकाणी थांबा असल्यामुळे कोपरगाव आणि कोपरगावच्या परिसरातील सर्व जनतेला याची मोठी सोय उपलब्ध होणार आहे ही फास्ट गाडी आहे अनेक ठिकाणी थांबे मागे पण मिळाले नाहीत परंतु आपल्या कोपरगाव स्टेशन याचा थांबा आहे सर्वात आनंदाची बाब आहे सर या ठिकाणी सांगितलं पाहिजे की देशामध्ये रेल्वेच्या बाबतीमध्ये आणि रस्त्याच्या बाबतीत दळवडण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या वेगानं खऱ्या अर्थानं याची कामं जोरात चालू आहेत आणि देशवासियांच्या दृष्टीनं एक निश्चितपणानं आनंदाची बाब आहे खरं आज या ठिकाणी आपल्या या मतदारसंघात महाराष्ट्रामध्ये अनेक कामं जी आहेत यापूर्वी मी खासदार असताना झाली सांगायला आनंद वाटेल त्यावेळेचे असलेले रेल्वेवरती मयआप्पा यांच्या सहकार्यानं आपल्याला जास्तीत जास्त कामं करण्याची संधी मिळाली मग या नगर दौंड मनमाड रस्त्याचं दुहेरीकरण असेल किंवा विजेचं विद्युतीकरण असेल किंवा इतर जी काही भुयारी मार्ग का आहेत किंवा ज्याला बद्दल सर्वे ते देखील असतील अनेक गोष्टी आहेत क्रॉसिंगची कामं आहेत ही सर्व कामं आपण करण्याचा प्रयत्न केला नव्यानं त्यावेळेला पुणे ते नाशिक ही लोहमार्ग असेल आपल्या अनेक मागण्या आजही प्रलंबित आहेत बेलापूर ते परळी किंवा रोटेगाव मार्गे त्याचप्रमाणे अनेक दुसरे काही लोहमार्ग शिर्डी ते शहापूर असेल हे अजूनही प्रलंबित असे सर्वे झालेले आहेत शासनाला मी अनेक वेळा केंद्राला रेल्वे मंत्र्यांना आणि बजेटच्या वेळेला देखील आपल्या सर्व मागण्या मी या मतदारसंघाच्या जेवढ्या काही प्रलंबित आहेत त्याला गती देण्यासाठी सतत आग्रह असतो हे मला मतदारसंघाला सांगितलं पाहिजे आणि भविष्यात या आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील एकही प्रश्न प्रलंबित राहणार नाही अशा प्रकारची काळजी आणि विचार घेऊन मी लोकसभेमध्ये आपल्याला आवर्जून सांगतो भविष्यात आपले सर्वप्रथ सुटतो अशी साईच्या प्रार्थना ठेवतो आम्ही सर्वांची सेवा माझ्या हात घडत राहू अशी देखील प्रार्थना करतो उद्घाटन झालेले आहे याचा श्री आनंद होतो आहे महाराष्ट्रातील रेल्वे सेवा या निमित्ताने पायाभूत सुधारणांमध्ये निश्चितच पुढे पथावर येण्यासाठी भारत सरकार कटिबद्ध आहे आणि आज मी नागपूर ते पुणे या वंदे भारत रेल्वे कोपरगाव रेल्वे स्टेशन ला थांबा दिल्याबद्दल आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रबाई मोदी रेल्वे मंत्री आशिषी वैष्णवजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून खूप खूप भु आभार मानते आणि निश्चितच

दळणवळण जर चांगल्या पद्धतीने सुधारण्यात आली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक विकासाच्या दिशेने आपला महाराष्ट्र वाटचाल करणार आहे आणि म्हणून आपल्या आनंद होता प्रवाशांना आणि इतका अत्याधुनिक आतमध्ये रेल्वेची व्यवस्था आहे प्रवाशांची की याच्या आधी कधीही असं आपण रेल्वे पाहिलं नाही वंदे भारत रेल्वे म्हणजे आणि जगामध्ये अगदी बुलेट ट्रेन असेल अटल सेतू असेल दळणवळणाच्या दृष्टिकोनातून केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर त्या प्रगती झाली ही निश्चित उल्लेखनीय आहे आणि म्हणून या रेल्वे रोगाच्या सर्व सुद्धा मी मनापासून खूप कौतुक करते आणि आपल्या मेहनतीचा खूप मोठा वाटा आहे आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार आणि केंद्र सरकारच्या या रेल्वेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे जण इथे आनंदाने या रेल्वेच्या स्वागतासाठी उपस्थित सर्व इथं उपस्थित कार्यकर्ते आणि वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा पंतप्रधानांचे मनात आभार भारत माता की जय निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव